गाईच्या दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याची योजना राज्य सरकारनं सुरू केली आहे. जुलै ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या काळात तीन महिन्यांसाठी ही योजना राबवण्यात आली. त्यानंतर ऑक्टोबरपासून जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत या योजनेला मुदतवाढ देण्यात आली. पण योजनेच्या पहिल्या तीन महिन्यांचं एकशे एकोणऐंशी कोटी रुपयांचं अनुदान उत्पादकांना मिळालं. पण त्यानंतर गेल्या साडेतीन महिन्यांपासून गाय दूध उत्पादकांना अनुदान मिळालेलं नाही. त्यातच जनावरांच्या खाद्याच्या दरात प्रचंड वाढ झाल्यानं दूध उत्पादकांचं आर्थिक गणित कोलमडलंय. गाईच्या दुधाला अत्यंत कमी दर मिळतोय, त्यातून उत्पादन खर्चही निघत नाही. त्यामुळं गाईच्या दुधाला राज्य सरकारनं अनुदान द्यावं अशी मागणी होत होती. त्याची दखल घेऊन राज्य शासनानं बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्णय घेत गाय दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान योजना जाहीर केली आहे. ही योजना एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाली. त्यानंतर जुलै ते सप्टेंबर या तीन महिन्याच्या अनुदानापोटी राज्य सरकारनं एकशे एकोणऐंशी कोटी रुपये दिले. त्यानंतर या योजनेला आणखी तीन महिने मुदतवाढ देण्यात आली. त्यानुसार एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून या अनुदानात दोन रुपये वाढ करून प्रति लिटर सात रुपये अनुदान देण्याचं शासनानं जाहीर केलं. पण प्रत्यक्षात एक ऑक्टोबरपासून पंधरा जानेवारीपर्यंत साडेतीन महिने झाले तरीही उर्वरित अनुदान मिळालेलं नाही. राज्य सरकारकडून अनुदान मिळालं नसल्यानं दूध अनुदानाचे प्रस्ताव स्वीकारायला दूध संघही टाळाटाळ करतायत. एकीकडे जनावरांच्या आहारात रोज लागणारा भुसा पन्नास किलो बॅग मागे दोनशे रुपयांनी महागल्यानं उत्पादन खर्चात वाढ होऊन पशुपालक शेतकरी अडचणीत सापडलाय. नव्या वर्षात तरी राज्य शासनानं गाय दूध उत्पादकांना अनुदान द्यावं आणि न्याय द्यावा अशी मागणी होतीये.